हमी सोयाबीन खरेदीचा आजचा शेवटचा दिवस असल्याने सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंतेत आहे लातूर जिल्ह्यात अनेक खरेदी केंद्रांसमोर शेतमालाच्या वाहनांच्या रांगा पाहायला मिळत असून मुदती सोयाबीन विक्री होईल की नाही अशी चिंता शेतकऱ्यांना बावन्न हमी भाव खरेदी केंद्रांवर सध्या सोयाबीन खरेदी सुरू असून आतापर्यंत जिल्ह्यात जवळपास सोळा लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे सत्तर क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली अजून अनेक शेतकरी खरेदीच्या प्रतीक्षेत आहे हमीभावानं सोयाबीन विक्रीसाठी जिल्ह्यातील एक लाख पंधरा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती त्यापैकी एक लाख पाच हजार दोनशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठीचा मॅसेज पाठवण्यात आला होता मॅसेज न आलेले उर्वरित शेतकरी अद्यापही प्रतीक्षेत आहे आज खरेदीचा शेवटचा दिवस असल्यानं हे शेतकरी चिंतेत आहे हमीभाव खरेदी केंद्रांना आणखी मुदतवाढ मिळावी अशी मागणी आता शेतकरी करत आहे आज होईल असे अशा अपेक्षा आहे अजून माझ माझा माल शिल्लक आहे तर मुदत वाढवून मिळावी किती माल आहे कधी आलेला आहे माझा एक शंभर पोते माल आहे अजून एक शंभर सव्वाशे पोते शिल्लक आहे घरी पण ती मुदत वाढविल्या तर त्याचं माफ होईल बरेच शेतकऱ्याचा इथं माल शिल्लक आहे दररोज येऊन चाललेला आहेत परत अधिकाऱ्याकडून आम्हाला भरपूर सहकार्य झालेला इथलं अधिकाऱ्याने वारंवार इथली सगळी व्यवस्था केलेली आहे बारदाण्याबाबी बरेच दिवस सेंटर बंद होतं बारदाण्यामुळे ह्यांना काही करता आलं नाही शेतकरी येऊन परत गेले आठ दहा दिवस वाहनं उभारलेले होते इथं माल घेऊन मुदत वाढवून मिळावी अजून एक महिना तरी कमीत कमी मुदत वाढवून मिळावी खरं तर लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं यावर्षी समाधानकारक पीक आलेलं आहे त्यामुळं शेतकऱ्याजवळ खूप सोयाबीन आहे पण ह्या पद्धतीनं जर खरेदी होत असेल म्हणजे इतक्या स्लोनं तर शेतकरी काय करतील बिचारे खरं तर शासनाचा कुणी प्रतिनिधी किंवा कृषी मंत्र्यांनी एखाद्या ह्याला खरेदी केंद्राला जर विजिट दिली तर शेतकऱ्याचे हाल त्यांना दिसून येतील कारण का तर इथं अनेक अडचणी आहेत केंद्रावर खूप चांगली व्यवस्था आहे सर्व काही व्यवस्थित आहे पण मॅनपावर पुन्हा हे पोते भरलेले गोडाऊन नाही शिल्लक इथून उचरायला कुणी नाही तिथं गेल्यानंतर उतरलेला कुणी नाही असं इथून ऐकायला मिळतंय तर ह्या सर्व गोष्टीकडे जर बघितलं तर शेतकरी खूप अडचणीत आहे आता मला अठ्ठावीस जानेवारीचा मेसेज होता मी त्या दिवशी सोयाबीन आणलेलं आहे इथं आज माझं माफ होत आहे असे एवढच्या दिवशी का होत नाही मी समाधानी आहे कारण का माफ होऊ आलंय म्हणून मला बरं वाटलं आता तर मला वाटतं आहे की एक तर सर शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी करायचं असेल शासनाला तर तिने मुदत वाढवलीच पाहिजे त्याला दुसरा कुठलाही पर्याय नाही कारण किती काम होणार आहे आणि किती खरेदी होणार आहे एका दिवसात दोन दिवसात तीन दिवसात अजून शेतकऱ्याजवळ खूप सोयाबीन आहे आणि शेतकऱ्याचं कसं झालं आता की तुम्ही हमीभाव दिला आहे चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल मार्केटमध्ये जर गेलं तर चार हजार रुपये प्रति क्विंटलनं माल घेतला जातो आहे जवळपास आठ आठशे काय चार हजार आठशे ब्याण्णव चार हजार वजा केले तर आठ नऊशे रुपयाचा फरक आहे अंदाजे एवढं सहन करत नाही म्हणून स सर्व शेतकऱ्याला वाटतं की आपण केंद्रावर सोयाबीन घातलं पाहिजे नोंदणी केलेली आहे बिचऱ्यांनी पण ह्या जी अडचणी आहेत मधल्या की माल साठवणं लेबर हे सर्व गोष्टीमुळं शेतकरी मेटायकुटला आलं आहे एवढी गोष्ट खरी तर ह्याला एकच पर्याय आहे की अजून शासनानं पाच सहा दिवसाची मुदत वाढ देऊन काही फायदा होणार नाही ह्या महिना अखेर शासनानं जर खरेदी केंद्र ओपन ठेवले आणि त्यांना जर परवानगी दिली दि। तर खरेदी दि चांगल्या प्रकारे होऊ शकते आणि शेतकरी समाधानानं खरेदीबद्दल राहू शकतो असं मला वाटते